मोडतोड सरकारवर जनतेचा अजिबात विश्वास नाही, बाळासाहेब थोरात. महाराष्ट्र विधिमंडळाचे अधिवेशन सुरू झालेले असून आज महाराष्ट्र अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी सादर केला आणि आता यावर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी जोरदार टीका केली. मतांसाठी तयार केलेले फसवे बजेट आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी संवाद साधत सांगितलंय, आमचे महाविकास आघाडीचे जे पुढचे बजेट असेल ते राज्याला पुढे घेऊन जाणारे राहील. आता लवकरच विधानसभा सुरू होतील, त्यामुळे फक्त भाषणांना वापरता येतील असे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. आजचे बजेट हे जुमला बजेट आहेत, यातील काही होणार नाही. निवडणुकीसाठी काहीतरी जाहीर करायचे असा हा अर्थसंकल्प आहे. ब्रिजभूषणचे समर्थन जे करतात त्यांना महिलांवर बोलण्याचा काही अधिकार नाही. लोकांचा महाविकास आघाडीवर विश्वास आहे, त्यामुळे महाविकास आघाडी जिंकणार आहे. मतांसाठी तयार केलेले फसवे बजेट आहे. कर्जाचा डोंगर आधीच करून ठेवलेला आहे. अनेक विषयांची बिलं देणं बाकी असताना आणखीन भार वाढवताना दिसत आहेत. पुढे ते म्हणाले, अर्थसंकल्पामागील हेतू राजकीय आहे. मतदानासाठी लोकांना कसे जवळ करता येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अनेक आश्वासने या सरकारने दिलेली आहेत. बजेटमध्ये मांडले पण प्रत्यक्षात असे काही घडले नाही. निवडणुकीचा जुमला आम्हाला पाहायला मिळतो आहे. मोडतोड सरकारवर जनतेचा अजिबात विश्वास नाही. सरकारने कितीही प्रयत्न केला तरी जनतेचा विश्वास संपादन करणे शक्य होणार नाही, असंही ते म्हणाले आहेत.
प्रयत्न त्यांनी केलेला आहे की कसे निराळे लोकांना जवळ करता येईल मतदानाच्या साठी. हेतू त्यांचा राजकीय आहे आणि बऱ्याच वेळा असं केलेलं आहे की अनेक आश्वासनं त्यांनी आतापर्यंत दिले, बजेटमध्ये मांडले, प्रत्यक्षात काही घडलं नाही. आता अनुभव भारतीय जनता पक्षाचा आहेच आहे, मग त्याला ते निवडणुकीचा जुमला म्हणतात. हा फक्त जुमला आम्हाला दिसतो आहे. वस्तुस्थितीमध्ये काय होतंय हे आम्हाला पाहिजे. जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे मित्र आहेत आता हे मोडतोड सरकार आहे. मोडतोड सरकारवर बिलकुल जनतेचा विश्वास नाही. त्यांनी किती प्रयत्न केला तरी तो विश्वास आता संपादन करणं शक्य होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.